सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
पलूस शहरात आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांच्या माध्यमातून कोट्यावधीची विकास कामे - सुहास पुदाले. पलूस नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस आय पक्षाच्या प्रचाराचा धडाका सुरू आहे. त्याला लोकांचा भरभरून प्रतिसाद मिळतो आहे. कारण आमदार विश्वजीत कदम यांच्या नेतृत्वाखालील पलूस शहरासाठी कोट्यावधीची विकास निधी खेचून आणण्याची माहिती काँग्रेस पक्षाचे माजी गटनेते सुहास पुदाले यांनी दिली आहे.
पलूस नगर परिषदेच्या दोन हजार पंचवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीचा प्रचार हा प्रभाग क्रमांक सहामध्ये चालू आहे. आज या ठिकाणी नगराध्यक्षपदाच्या उमेदवार संजीवनी सुहास पुदाले, त्याच पद्धतीनं प्रभाग नंबर सहामधील अमोल अंकुश बोहरे पापा आणि राजनंदिनी मोटकट्टी वहिनी यांचा प्रचार चालू आहे. पलूस शहरामध्ये पाच वर्षे काँग्रेसची सत्ता असताना आणि नंतरच्या चार वर्षे प्रसाद काळामध्ये माननीय आमदार बाळासाहेबांच्या माध्यमातून अनेक विकास कामं झालेली आहेत. महत्त्वाचं म्हणजे <clears throat> सदतीस कोटीची स्वतंत्र नळ पाणी पुरवठा योजना आता पूर्णत्वास येत आहे. त्याच पद्धतीनं रस्ते, गटर आणि इतर सर्व कामासाठी अंदाजे चाळीस कोटीचा निधी या ठिकाणी गेल्या नऊ वर्षामध्ये खर्च झालेला आहे. घनकचरा व्यवस्थापन सारखं अतिशय चांगलं काम पलूस नगर परिषदेमार्फत झालं असून साधारणतः सव्वा तीन कोटीची कामं या माध्यमातून झालेली आहेत. आरोग्य आणि इतर सगळ्या ह्याच्यावर एकूण अंदाजे पंच्याऐंशी ते नव्वद कोटीचा निधी गेल्या नऊ वर्षामध्ये या पलूस नगर परिषद क्षेत्रामध्ये विविध विकास कामासाठी खर्च झाला असून प्रभाग नंबर सहामध्ये देखील अतिशय चांगल्या पद्धतीने लोकांचा प्रतिसाद आहे, चांगली कामं झालेली आहेत आणि सर्वच प्रभागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळत असून केलेली विकास कामं आणि भविष्यामध्ये होणारी विकास कामं याच्या जोरावर पलूस नगर परिषदेमध्ये थेट नगराध्यक्षासह आमचे वीसचे वीस नगरसेवक बहुमताने निवडून येतील याची आम्हाला आता खात्री पटलेली आहे. लोकांचा प्रतिसाद चांगला आहे. पलूस नगर परिषदेच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाने गेल्या नऊ वर्षाच्या काळामध्ये आता सांगितल्या पद्धतीनं नळ पाणी पुरवठा योजना साधारणतः सदतीस कोटीची, घनकचऱ्याची कामं, त्याच पद्धतीनं पलूस नगर परिषदेच्या प्रशासकीय इमारतीची अडचण ओळखून बाळासाहेबांनी विधानसभेमध्ये अनेक वेळा आवाज उठवून यासाठी सध्या पाच कोटीचा नि निधी मंजूर केला आहे आणि पलूस नगर परिषदेची भव्य इमारत थोडक्यात थोड्या दिवसात या ठिकाणी पूर्ण होणार आहे.
नगर परिषद निवडणुकीतील काँग्रेस आय पक्षाच्या अधिकृत उमेदवार संजीवनी सुहास पुदाले यांच्या प्रचारार्थ आज सकाळी प्रभाग सहा मध्ये जोरदार प्रचार फेरी काढण्यात आली. प्रभाग सहा मधील काँग्रेसचे उमेदवार अमोल अंकुश भोरे आणि राजनंदिनी अमोल मोटकट्टी यांच्या प्रचारार्थ ही फेरी आयोजित करण्यात आली होती. या प्रचार फेरीमध्ये काँग्रेसचे माजी गटनेते सुहास पुदाले, गिरीश गोंदिल, माणिक भोरे, अमोल मोटकट्टी, चव्हाण सर, अगतराव भोरे, सचिन भोरे, सुभाष पाटील, रघुनाथ पाटील, रेखा भोरे, माया भोरे, वृषाली उपाध्ये, विद्या कांबळे यांच्यासह काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या प्रचारामुळे प्रभाग चार मध्ये काँग्रेस पक्षाला नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र आहे.